मागील 5 वर्षांमध्ये बीडच्या आमदारांना एकही काम धड करता आलं नसल्याचा आरोप करत योगेश क्षीरसागर यांनी शहरातील निकृष्ट रस्त्यांवरून बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांच्यावर निशाणा साधलाय. जालना रोड पाण्याखाली गेल्याने योगेश क्षीरसागर यांनी संदीप क्षीरसागर यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत. पावसाचं पाणी बीडमधील अनेक दुकानांमध्ये शिरल्याने दुकानदारांना भरपाई मिळावी अशी मागणी देखील त्यांनी यावेळी केली आहे.
प्रकार असा आहे की 2019च्या निवडणुकीच्या आधी जालना रोड जो मुख्य रस्ता आहे बीड शहरातला, त्याचा एक प्रपोजल आपण तयार केलेलं होतं आणि ते प्रपोजल जवळपास 120 कोटीचं होतं. त्यामध्ये मुख्य रस्ता हा सिमेंटीकरण होणं, डिवायडर आणि दोन्ही साईडला फुटपाथ आणि त्यासोबत सेंटरमधून लाईट्स जाणं, असा हा मोठा प्रोजेक्ट होता. आणि तो त्यावेळेस सरकार बदलल्याने त्याची मंजुरी आली नाही आणि त्यानंतर त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही प्रयत्नातच होतो. आणि स्थानिक आमदार जेव्हा ते आमदार झाले, त्यांना याचा सुगावा लागला. त्यानंतर त्यांनी घाई गडबडीत कुठून तरी काही ना काही निधी आणण्याच्या भानगडी करून हा जवळपास 40 कोटीचा प्रोजेक्ट त्यावेळेस सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं तो मंजूर झाला आणि त्यामध्ये यांनी आर्थिक अपहार करून स्थानिक जे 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 गुत्तेदार आहेत त्यांना बोलून हे एक निकृष्ट दर्जाचं काम केलं. त्यामध्ये ह्या रस्त्याला दोन्ही साईडला जे पहिल्या प्रोजेक्टमध्ये ड्रेनेज होते ते ड्रेनेज गायब झाले. त्याच्यामुळं जे आसपासचे जे 25-30 कॉलनीतल्या ज्या रस्त्याचं आणि ड्रेनचं पाणी त्या ठिकाणी मुख्य रस्त्याला यायला पाहिजे, त्यांना ड्रेनच राहिला नाही. फक्त सिमेंट रोड झाला, तो सुद्धा अर्धवट झाला. आपण जर बघितलं तर तुमच्या काकूनाना हॉस्पिटल किंवा नवगन प्लाझा जो परिसर आहे तिथपर्यंतच तो रस्ता झाला. इकडं सुद्धा राष्ट्रवादी भवनच्या अलीकडचा पॅच हा पण मोठ्या प्रमाणात तिथं अर्धवट रस्ता झाल्याने ॲक्सिडेंट झाले, काही लोक गेले तिथं. आणि एखादा मोठा पाऊस, जसा परवा पाऊस झाला या ठिकाणी, त्या पावसानंतर याला ज्या लागणाऱ्या ज्या ज्या गल्ल्या आहेत, जे जे रोड आहेत आणि तिथल्या ज्या नाले आहेत ते सगळे चोकअप झालेले आहेत आणि त्यामुळं खूप अडचणीचा सामना त्या आसपासच्या नागरिकांना झाला. दुकानात पाणी शिरलं, घरात पाणी शिरलं आणि आपण जर पाहिलं तर डिवायडरसुद्धा अर्धवट झालेलं आहे. डिवायडर जे जालना रोड मुख्य रस्ता आहे, जनता गॅरेजच्या पुढचा जो रस्ता आपण जर बघितला तर तिथं डिवायडर नसून साधं सेंटरला, रस्त्याच्या सेंटरमध्ये रस्ता बुजवलेलाही नाही आहे. तिथं माती आहे, त्या मातीमध्ये खड्डे झालेले आहेत आणि त्या खड्ड्यामुळं भीषण ॲक्सिडेंट त्या ठिकाणी होत आहेत. इवन रस्त्याचे साईडचे जे पंखे असतात ते सुद्धा भरलेले नाहीत पदर, ते सुद्धा अर्धवट सोडून दिलेले आहेत. तसं अर्धवट काम आणि टक्केवारीच्या बेसिसवर काम हे करण्यात आलं आणि ह्याला पूर्णतः जबाबदार हे स्थानिक आमदार आहेत.